सगळं करतोय सरकारच्या हातात हे. न्यायदेवतेला दोष कोणी देऊ नये. न्यायदेवता ही न्यायदेवता आहे, न्यायदेवता सगळ्यासारखे. मुख्यमंत्री चाभरापणा करतो याच्यात. हा, आणि मुख्यमंत्री आम्हाला वेळ नक्की देणार, कारण इतके करोडो मराठे सगळ्या मुंबईत जिथे तुम्हाला दिसत असते, अख्ख्या मुंबईत हिंडते. फक्त माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्याला, गाड्या मैदानावर सुरक्षित लावा. म्हणजे पाऊस आला तुम्हाला झोपायला तुमच्या मैदानावर गाडीत जाता येईल. दुसरं, पोलिसांनी गाड्या अडिल्या तर त्यांना सांगायचं मैदान कुठे सांग, तिथं गाडी नेऊन लावायची. इथं रेल्वे लय मस्त मजा येईल. पाच रुपयात माणूस कोणत्या कपारात जातो आणि नाही का आलं तरी रेल्वे फ्री म्हणते ते. आणि जाऊन तिकडे ती उधरी मी बुजून मपली, तुम्ही आपलं फुकट हिंडा. हा. मला दुसरी पण माहिती मिळाली, गृहमंत्र्याला आणि गृह राज्यमंत्र्याला दोघांना सांगतो, पोलीस मुद्दाम पोराच्या गाडी अडवून ट्रॅफिक जाम करते मुद्दाम. पोलिसांनी हे करू नका, गाड्या अडवल्या ट्रॅफिक जाम नाही होत काय होईल? तुम्ही गाड्या अडवू नका. प्रत्येकाला सांगा हे ग्राउंड आहे. पोरावर तुम्हाला सांगतो, जे ग्राउंड सांगतो कचा कच्चा ग्राउंड लावायचं. इथलं मुंबईचं आझाद मैदानापासून सगळे दहा वीस किलोमीटरच्या आतच आहे. आला आपण तेवढे पे पे येणारे लोक आहेत तिथे. त्यामुळे वाशी मार्केट म्हणलं ना तर वाशी मार्केटला लावून टाका. इथं मस्जिद बंदर आहे, तिथं लावा म्हणले तिथं लावून टाका. ते म्हणले शिवडीला काय ग्राउंड आहे, तिथं लावा, तिथं लावा. काय तसं कशा कशाला. आणि रेल्वेला प्रवास करत जा, आझाद मैदानकडे द्यायचं. मुंबईचा फिरा फक्त कोणाला काय म्हणू नका, सामान्य लोक आपल्यासारखे गरीब आहेत बरं का. हा, अजिबात नाही. माजलेले हेट यांच्यासाठी गरीब मुंबईकरला, गरीब मुंबईच्या लोकांना, सगळ्या जाती धर्माचे लोक आपले सामान्य लोक आहेत, त्यांना त्रास द्यायचा नाही थोडा सुद्धा. पोलीस बांधव आपल्या सेवेसाठी त्यांना त्रास द्यायचा नाही थोडा सुद्धा. लक्षात आलं का? लय झालं तर ते पोलीस साहेब कुठे गेलेले आम्हाला दिलेले एक, त्यांना म्हणतो वानखेडे स्टेडियम खोला ना, झोपून पोराला त्या पठाणाला. तिथं लय शेड आहे जणून, चांगलं छान झोप येऊन त्याच्यात. आणि आमचे लोक मराठी तिथं आसपास आहेत जणून. मला आता एक जण कानात येऊन सांगितलं, ते म्हणला मराठी तिथे जवळ आम्ही रेटून खोल घालू तुम्हाला. वानखेडे स्टेडियम आम्ही चेंडू खेळणार होतो, एवढं बरं आमच्या पोराला खाऊन झोपून द्या तिथं. हे बॅटीला हाणतोय, ते बॅटीला चेंडू हाणतोय, चेंडू हाणा. आणि थोडे आता पावसाच्या पाण्यात राहू दे ना आम्हाला, रेटून झोपतून लेकरं बाळा आमच्या गरीबाचे. लय शेट ठोकलेलं जण ते, फक्त खुर्च्या फिरच्याला हात लावू नका, तिथल्या लावणार बी नाहीत आमच्या पोरं. खोला म्हणा ते वानखेडे स्टेडियम द्या गरीबाच्या पोराला मुख्यमंत्री साहेब.
आता वेळेवर करू नका बरं का. हा, मला त्रास होण्याचं करू नका. मला तुम्हाला मोठं करायचं, तुम्ही वेळेवर करू नका. हा, आणि जे ग्राउंड येते त्याच्यावर गाड्या लावा आणि हिंडा आपल्या इकडे शांततेत बेस्ट. हा, अरे लय गैरसोय व्हायला आमची, लय गैरसोय. या मुख्यमंत्र्याला असं वाटलं.